अजित पवारांचे बावीस आमदार पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत येणार. महायुतीतील लोकसभेसाठीच्या जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही, ज्यामुळे हा तिढा नेमका कधी सुटणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. महायुतीत सर्वाधिक संभ्रम हा अजित पवार यांच्या गटाबद्दल असून सर्वाधिक कमी जागा या त्यांनाच मिळणार असल्याचा दावा विरोधकांकडून करण्यात येत आहे, ज्यामुळे या सर्व काही चर्चा सुरू असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केलेल्या गौप्यस्फोटामुळे खळबळ उडाली आहे. आगामी लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर अजित पवार गटात गेलेले राष्ट्रवादीचे बावीस आमदार परत शरद पवारांकडे येतील असा मोठा दावा रोहित पवार यांनी केल्याने राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे. तर बंद खोलीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणतील, आमचेच ऐकावे लागेल. अजित पवारांना लोकसभेच्या फक्त चार जागा मिळतील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दहा जागा मिळतील. अमित शहांचे त्यांना ऐकावेच लागेल, पण अजित पवारांची भूमिका त्यांच्या पक्षातील सगळ्याच नेत्यांना मान्य असेल असे नाही, असेही रोहित पवारांकडून सांगण्यात आले. त्याशिवाय बारामती लोकसभा मतदारसंघात काय होईल हे जनताच ठरवेल. अमित शहा, नरेंद्र मोदींना महाराष्ट्रात यावे लागते, कारण त्यांना लोकांची भीती आहे. बारामतीची जनता ही पवारांच्या विचारांच्या पाठीशी राहील. वेगवेगळे सर्वे असतात, मात्र महाविकास आघाडीला तीस जागा मिळतील, अठरा ते वीस जागा महायुतीला मिळतील, असाही दावा आमदार रोहित पवारांकडून करण्यात आलेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.